असल्यामुळे ही ग्रामसभा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ग्रामसभेला पुरेसं संख्याबळ नसतानाही निर्णय घेतल्याच्या आरोपावरून या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार असल्याचं गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी स्पष्ट केलंय. वरवंडी ग्रामपंचायतीनं GPDP आराखड्यासाठी ग्रामसभा घेतली होती. मात्र या ग्रामसभेत उपस्थिती फारच कमी होती, तरी काही स्वाक्षऱ्या देऊन निर्णय मंजूर करण्यात आल्याचा संशय आहे. याबाबत विविध माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी या प्रकरणात चौकशीचे आदेश दिले. ग्रामसभा घेण्यासाठी पुरेशा नागरिकांची उपस्थिती असणं अनिवार्य असतं. जर नागरिकांचा सहभाग नसेल तर ग्रामसभा पुढे ढकलण्याची तरतूद आहे. मात्र ग्रामसेवकांनी उपस्थित नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन ग्रामसभा वैध ठरवल्याचं निदर्शनास आलंय. गटविकास अधिकारी रेंगडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय की जर ग्रामसेवकांनी नियमांचं उल्लंघन केलं असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. यासाठी संबंधित ग्रामसेवकांना पुन्हा ग्रामसभा घेण्याचे आदेश दिले जातील. त्यांनी हेही स्पष्ट केलंय की ग्रामसभेतील कोरम पूर्ण न करता घेतलेले निर्णय वैध मानले जाणार नाही. ग्रामसभेबाबत करण्यात आलेल्या तक्रारींची सखोल चौकशी होणार असून संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल असं रेंगडे यांनी आश्वासन दिलंय. मात्र ही चौकशी निपक्षपणे होईल का, तसेच गट विकास अधिकारी हे त्यांच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी पाऊल तर उचलणार नाहीत ना, असाही प्रश्न उपस्थित होत आहेत. गावातील काही नागरिकांनी ग्रामसभेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी गट विकास अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. ग्रामसभेसारख्या महत्त्वाच्या प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग असणं गरजेचं आहे. नियम धाब्यावर बसवून घेतलेल्या निर्णयांमुळे गावच्या विकासावर परिणाम होतो असं ग्रामसभेतील चित्रीकरणाच्या व्हिडिओत निदर्शनास आलंय. ग्रामसभेबाबतचे सत्य लवकरच चौकशीद्वारे समोर येईल. गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांची भूमिका आणि त्यांनी दिलेलं आश्वासन कितपत अंमलात येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दोषींवर योग्य ती कारवाई होईल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
12वा वित्त आयोगाअंतर्गत जो केंद्र शासनाचा पैसा येतो, त्या पैशाचं जे काही आराखडा तयार केला जातो, तो आराखडा ग्रामसभेने मंजूर करायचा असतो आणि या ग्रामसभेला सर्व गावांना विश्वासात घेऊन जी ग्रामसभेचा जी अजेंडा आहे त्याप्रमाणे तो घ्यायचा असतो. त्यामध्ये 10% नागरिक उपस्थित पाहिजे किंवा कमीत कमी 100 तर या प्रमाणात पाहिजे. तर वरवंडी ग्रामपंचायतीबाबत जी बातमी आलेली आहे त्या बातमीच्या अनुषंगाने संबंधित ग्रामपंचायतीला.